स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर.
विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांना खासदारकीचं तिकीट डिक्लेअर होण्याआधी आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांची भूमिका आदरणीय आमचे नेते बंटी पाटील साहेब यांच्यामार्फत प्रदेश काँग्रेसकडे पोहोचवली होती. आमची त्यांना हीच मागणी होती की आमची लोकसभेची जागा जरी राष्ट्रवादीची असली तरी एकतर ती जागा काँग्रेसला द्यावी अथवा राष्ट्रवादीनं आपला उमेदवार बदलावा, अशी आमची भूमिका आम्ही लेखी स्वरूपात त्यांना ह्याच्या आधी पूर्वी कळवलेली होती. आज त्यांच्याबद्दल असणारा जो रोष आहे किंवा त्यांनी जी वागणूक आजपर्यंत काँग्रेस पक्षाला किंवा राष्ट्रवादी पक्षातील स्वतःच्या पक्षातील लोकांनाही दिलेली आहे, त्याबद्दलचं सगळ्यांचं मत आम्ही ह्याच्या आधीच ते वरिष्ठांना कळवलेलं आहे. आमच्या काँग्रेस पक्षातील सर्वच नगरसेवकांची ही मनापासून हे आहे की ज्यावेळेला आम्ही निवडणुका लढवल्या त्यावेळेला झालेला आम्हाला महाडिक कुटुंबियांच्याकडून जो त्रास झाला त्याबद्दलची ह्याच्या आधी आम्हाला ह्याच्या मागच्या निवडणुकीतही त्यांनी त्या पद्धतीची वागणूक त्यांची होती. तरीही त्यावेळी एक पक्षनिष्ठा म्हणून बंटी साहेबांनी जो निर्णय घेतला त्यामागं सर्व नगरसेवकांनी प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी काम केलं होतं 2014च्या निवडणुकीमध्ये. परंतु वर्षभरातच 2015च्या निवडणुकीमध्ये त्यांनी ताकदीनं आमच्या विरोधात काम करण्याचं तिथं त्यांचा त्यावेळी हे होतं. त्यामुळं आज आमची जरी सत्ता आली असतील तरी आमचे काही काही नगरसेवक हे किरकोळ 50 ते 100 मतात गेलेले आमचे काही नगरसेवक आहेत. त्याला कारणीभूत निव्वळ निव्वळ ते धनंजय महाडिकच आहेत. मैत्री ह्या शब्दाशी धनंजय महाडिकांचं काही देणं घेणं आहे असं मला वाटत नाही. हा माझा वैयक्तिक मत आहे आणि मी त्याचा वैयक्तिक अनुभवही घेतलेला आहे. ह्याबद्दल त्यांनी बोलणं अतिशय चुकीचं आहे. आपल्यासाठी वेळ येईल त्यावेळेला बाकीच्यांनी मैत्री पाळायची आणि दुसऱ्याची वेळ असेल त्यावेळी आपण त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा, ही त्यांची जी वृत्ती आहे ही आज kolhapur जिल्ह्याला सगळ्यांना समजलेली आहे. त्यामुळं आमच्याकडून असं कोणतंही हे होणार नाही. आमच्याकडून त्यांनी मैत्रीची अपेक्षा न करणे हे चांगलं. विद्यमान खासदार हे खासदार म्हणून फक्त राहिले, त्यांनी खासदार निधी हा काय प्रकार असतो हा आम्हाला kolhapur आतील जनतेला तरी अजून कुठं दिसलेला नाही. काही दिवसापूर्वीच त्यांचं कुठंतरी स्टेटमेंट आलेलं मला वाचायला मिळालं की kolhapur शहरासाठी kolhapur महापालिकेचा निधी येतो, त्यामुळं मी फारसं महापालिका क्षेत्रात लक्ष दिलेलं नाही, मी ग्रामीण क्षेत्राकडे लक्ष दिले असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे हे बोलताना त्यांना काहीतरी वाटायला पाहिजे होतं. मतं घेताना kolhapur शहराच्या मतं नसली तर चालतं असं त्यांनी बोलायला पाहिजे. मग त्यांना ज्या फक्त मतं लागतात आणि विकास कामाच्या बाबतीत त्यांना बाकीचे हे दिसतात. आज त्यांनी आमचा तर काँग्रेसचा तर एकही नगरसेवक असा नाही की तिथं त्यांनी चार आणण्याचं काम केलेलं आहे. आज ते निधीच्या बाबत आणि कामाच्या बाबत बोलत असतात. संजय मंडलिकांच्या बाबत बोलायचं झालं तर त्यांना मोठं काम करण्याची संधी मिळालेली नाही. नशिबानं आता पुढं मिळेल अशी अपेक्षा आहे. परंतु त्यांनी जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा त्यांच्या तालुक्यात तिकडे जिथं त्यांना काम करण्याची संधी मिळाली त्या ठिकाणी त्यांनी उत्तम काम केलेलं आणि त्याबद्दल जी आम्ही माहिती घेतलेली आहे, त्याबरोबर त्यांची विचारसरणी ही आदरणीय सदाशिवराव मंडलिकांच्या विचारसरणी घेऊन ते आलेले आहे. परंतु आज कामाबाबतीत बघायला गेलं, आज थेट kolhapur थेट पाईपलाईनचा विषय आहे. आज बंटीसाहेब आमदार, मुश्रीफ साहेब आमदार असताना त्यांनी बंटीसाहेबांनी आज केंद्रामधून सत्तेचा तिथल्या वापर करून आज तिथं थेट पाईपलाईनसाठी निधी आणला. परंतु विद्यमान खासदारांनी आज तागायत कुठल्याही प्रकारचं त्यात सहकार्य करण्याची भूमिका घेतली नाही. म्हणजे kolhapurचं त्याच बाबतीत बघायला गेला तर तुमचे दिवंगत खासदार माननीय मंडलिक साहेब यांनी त्यांच्या आमदारकी असेल खासदारकी असेल त्यावेळेला त्यांचे मतदारसंघ नसलेल्या भागातसुद्धा, आज राधानगरी तालुका असेल, कागल तालुका असेल, या ठिकाणी जी काय सुबत्ता दिसते ही तिथं आणलेले पाणी असेल त्यामुळे असेल, तिथला शेतकरी सुधारला, कारखानदारी वाढली, त्यामुळे तिथं रोजगार वाढला. म्हणजे फार मोठे विचारसरणी असणारं मंडलिक घराणं आहे. त्या पद्धतीनं ते त्या भूमिका विचाराच्या चांगल्या विचाराच्या मागं जाण्याची भूमिका आज आमच्या सर्व नगरसेवकांची आहे. आमचं त्यांनी कारवाई करावी आमच्यावर, आमची काही अडचण नाही. परंतु आम्ही जो आज 10 वर्ष त्रास सहन करत आहे तो आजपर्यंत आम्ही सर्व त्यांना लेखी स्वरूपात त्यांना कळवलेला आहे. त्यावेळेला पक्षाच्या वरिष्ठांचीही जबाबदारी होती की बाबा अशा पद्धतीचे काम करण्याचे, ज्या लोकांचं काम करायचं आणि त्यांनीच आमच्या पाठीत खंजीर खुपसायचा. आज आम्ही जनतेपुढं त्यांच्या नावासाठी जात असताना आज आम्हाला जनता विचार लागल्या ना की बाबा तुम्ही खासदारांसाठी गेले, मग खासदार निधी कुठं आहे, खासदारांचं काम कुठं आहे, आम्ही त्या लोकांना काय उत्तर द्यायचं. या आमची भूमिका ही ठाम आहे. आम्ही यात कोणताही बदल करणार नाही. भले कोणतीही कारवाई झाली तर त्यासाठी आम्ही समर्थ.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.